नमस्कार. आज आमचे सहकारी मित्र आणि विटाव्यातील रहिवाशी आणि अंबिका बिल्डिंगचे रहिवाशी शिवाजी कदम आज कोरोनामुळं त्यांचा मृत्यू झाला. शिवाजी कदम अंबिका बिल्डिंगच्या विषयासाठी मंत्रालय ते विविध स्तरापर्यंत ही व्यक्ती पोचली. अनेक विषय त्यांनी मांडले. अंबिकाच्या प्रलंबित प्रश्नासाठी सातत्याने प्रयत्न केला. आज त्यांच्यावर काळानं झडप घातली. त्यांच्या पाश्चात जे कुटुंब आहे, त्यांचा परिवार आहे, त्या परिवारांना परमेश्वर भरभरून यश देव, जगण्याची संधी मिळो. आणि त्याचबरोबर आज विटाव्यातील अंबिका रहिवासी संपूर्ण जो परिवार आहे, अंबिका इस्टेटमधले राहणारे सगळी जी मंडळी आहे ती आज संपूर्ण शोकाकुल वातावरणामध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली दिली. कदम साहेब आमचे सहकारी मित्र होते, वडील बंधू होते आणि आज त्यांच्या जाण्यानं आमच्या सर्व अंबिका रहिवासीवासियांना अतिशय दुःख आणि मन हेलावून गेलेलं आहे. त्यांच्या जाण्यानं आज अंबिकावासियांच्यामध्ये जी दुःखाची सावली पसरलेली आहे, आमच्या Nav Kesari या वृत्त पत्रातर्फे आणि न्यूज चॅनलतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्याला परमेश्वर शांती लाभो.